नमस्ते सर्वांना, सुप्रभात. आणि आपण सुंदर फळ विकत घेतलं आहे आणि ते म्हणजे कोहळा. बघा, अतिशय सुंदर असलेलं आणि औषधी असलेलं हे जे फळ आहे, हे फळ मात्र आपण घरामध्ये टांगण्यासाठी घेतो. खरं तर प्रत्येकाने हे फळ विकत घ्यावं, ते कशासाठी तर खाण्यासाठी. घरात टांगल्याने काही फायदा होत असेल नसेल, या श्रद्धा आणि अंधश्रद्धेशी मी जात नाही. मात्र त्याचं जे आहे विंटरने मेलन असं त्याला म्हटलं जातं आणि अतिशय सुंदर असलेलं हे जे फळ आहे पहा, रसाळ आहे, पाचक आहे. काही ठिकाणी त्याला सफेद पेढा असं म्हणतात, विंटर मेलन म्हणतात. आणि याचं जे शास्त्रीय नाव आहे ते शास्त्रीय नाव बेनिनास्का हिस्पिडीज अशा प्रकारे शास्त्रीय नाव असलेलं हे अतिशय सुंदर फळ आहे पहा. या फळाचे फायदे खूप आहेत, आयुर्वेदिक असतील, सगळेच फायदे आहेत याचे. सगळ्यात महत्त्वाचं आहे उष्णता कमी करतं, पचनास अतिशय चांगलं आहे, शरीराला शुद्ध करतं, शरीराची जळजळ कमी करतं. त्याचबरोबर डायबिटीस जर कोणाला असेल तर डायबिटीसमध्ये हे खूप फायदेशीर आहे. शरीरातले टॉक्सिन्स मूत्रमार्गाने हे टॉक्सिन्स बाहेर काढतं, कारण त्याच्यामध्ये ड्युरेटिक हा प्रकार आहे. आणि रक्तदाब नियंत्रित करतं. ज्यांना BP असेल, डायबिटीस असेल, याचा आपण सूप करून पिऊ शकतो, ज्यूस करून पिऊ शकतो, पेटा करून खाऊ शकतो. त्यानंतर याच्या अतिशय सुंदर प्रकारे त्याचं भाजी पण तयार होते. मात्र ज्या ज्या लोकांशी मी संपर्क केला, ज्यांना ज्यांना ज्यांनी विकत घेतलं त्यांना मी विचारलं, तुम्ही कोहळा कशासाठी विकत घेतला आहे? तर त्यांनी सांगितलं की आम्ही घरामध्ये टांगण्यासाठी विकत घेतला आहे. मी त्यांना विचारलं की तुम्ही कधी खाल्लं आहे का? ते म्हणे आम्ही अजूनपर्यंत कधी खाल्लं नाही, मात्र घरामध्ये टांगलं आणि त्याने काही आमच्या घरातील अशांती दूर होते वगैरे असे त्यांनी ते प्रकार सांगितले. मात्र त्यांना मी हेही आवाहन केलं की हे अतिशय सुंदर फळ आहे आणि मी सुद्धा ते भाजीला खाण्यासाठी आणि त्याचा ज्यूस करून पिण्यासाठी विकत घेतलं आहे आणि आज नक्कीच त्याचा ज्यूस मी पिणार आणि नेहमीच याचा मी वापर करतो, घरामध्ये टांगण्यासाठी नव्हे तर ज्यूस आणि भाजी करून खाण्यासाठी. Thank you.